यांचा देखील आपण सन्मान करतोय. मी सन्मानपत्र वाचन करण्यासाठी विनंती करतो संतोषजी वडके यांना की आपण गणेश नाट्य मंडळाच्या सन्मानपत्राचं यथोचित वाचन करावं.
श्री गणेश नाट्यमंडळ पाली आपणास सस्नेह नमस्कार. पाली सुधागड या अष्टविनायक क्षेत्री श्री बल्लाळेश्वराच्या आशीर्वादाने एकोणीसशे एकवीस साली स्थापन झालेले आपले नाट्यमंडळ हे मराठी रंग नाट्यरंगभूमीची पालखी आणि परंपरा एका शतकाहून अधिक काळ अखंडपणे वाहणारे नाट्यमंडळ आहे. श्री बल्लाळेश्वर देवस्थानची माघ मासोत्सवाची सांगता प्रतिवर्षी ललिताच्या नाटकानेच होते आणि हा मान श्री गणेश मंडळाचा असतो. श्रींचे देवस्थान विश्वस्त कमिटीकडून कायम मिळणारा सर्व प्रकारचा भक्कम पाठिंबा आणि तन मन धन सर्वथैव अर्पण करणाऱ्या या स्थानिक कुटुंबियांच्या सक्रिय सहभागाच्या पायावरच या नाट्यमंडळाचा कळस दिमाखाने तळपतो आहे. आपल्या नाटक मंडळातून आत्तापर्यंत सादर झालेली अतिशय दर्जेदार अशी अनेक नाटके ग्रामस्थांच्या कायमची स्मरणात आहेत. यात किर्लोस्कर, देवल, गडकरी, अत्रे परंपरेतील सौभद्र, संशयकल्लोळ, पुण्यप्रभाव इत्यादी स्वातंत्र्यपूर्व काळातील नाटके आहेतच. तसेच कानिटकर, कालेलकर, कोल्हटकर, पु ल देशपांडे, रणजित देसाई यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेली रायगडाला जेव्हा जाग येते, तुझं आहे तुझपाशी, स्वामी वाहतो ही दुर्वांची जोडी इत्यादी आशयगर्भ, सामाजिक, ऐतिहासिक, पौराणिक, विनोदी नाटकेही आहेत. एक खास वैशिष्ट्य असे की आपल्या नाट्यमंडळाचे सगळे नाट्यकर्मी स्थानिकच असतात आणि नाटकात भूमिका करण्यापासून नेपथ्य, संगीत, प्रकाशयोजना, रंगभूषा, वेशभूषा इत्यादी सांभाळणारे बॅकस्टेज आर्टिस्टसुद्धा स्थानिकच असतात. हे अतिशय गौरवास्पद आहे. धारक, आपटे, साने, गद्रे, मराठे, वैशंपायन, साठे, पावगी, कुंटे, कानडे, कोनकर, फाटक, द्रविड, शुदोरे, रानडे, फडके, लिमये, जोशी इत्यादी त्यातील ठळक नावे. आपल्या नाटकात एल ई डी स्क्रीनसारखे नवीन तंत्रज्ञान, व्यावसायिक नाटकांसारखे नेपथ्य, संगीत इत्यादी आधुनिक साधनांचा वापर सातत्याने आणि आवर्जून होत असल्याने सादरीकरणाचा दर्जा वर्षानुवर्षे सदैव उंचावत आहे. तसेच येथील थोरामोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली मेहनत आणि अनुभव हे मिळाल्याने अनेक स्थानिक कलाकारांचा अभिनय दर्जाही उंचावला आहे. हे सिनेमा नाट्यक्षेत्रात उत्तुंग यश मिळवत आहेत. विशेष म्हणजे सोशल मीडियाचे प्राबल्य वाढत असून देखील स्थानिक तरुण वर्ग श्री गणेश मंडळाची ही उज्ज्वल नाट्य परंपरा जतन करण्यासाठी सातत्याने वाढत्या उत्साहाने, हिरहिरीने आणि नव्याने पुढाकार घेत आहेत. यातूनच या शतायुषी नाट्यमंडळाचे भवितव्य उमद्या पिढीच्या हातात अत्यंत सुरक्षित असल्याचे चित्र पुढे येत आहे.
ही बाब अतिशय अभिमानास्पद आणि कौतुकास्पद आहे. अशी परंपरा जपणाऱ्या आपल्या नाट्य मंडळाला प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानचा मानाचा मुजरा.
मी गणेश नाट्य मंडळाच्या सर्व समस्त पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं आणि आपला सन्मान मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वीकारावा. रोख रक्कम, सन्मानपत्र आणि पुष्पगुच्छ आज आपणास सन्मानित करण्यात येत आहे. गणेश नाट्य मंडळ पाली, समस्त सुधागड वासियांचा अभिमान असणारे हे नाट्य क्षेत्रातील कलावंत गेले अनेक वर्ष सुधागड वासियांना अनेक सांस्कृतिक पौराणिक नाटकाच्या माध्यमातून ज्यांनी आनंद दिला अशा नाट्य कला.